नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आपल्या शेजारील एक छोटं राष्ट्र आहे नेपाळ आणि त्या नेपाळमध्ये प्रचंड भयंकर भयानक अराजक निर्माण झालेलं आहे. त्या अगोदर आपले शेजारी राष्ट्र असणारे बांगलादेश, श्रीलंका, ब्रह्मदेश या अशा छोट्या छोट्या राष्ट्रांमध्ये तेथील सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जे प्रचंड आंदोलनं झाली, अराजक झालं आणि आता नेपाळमध्ये प्रचंड अराजक निर्माण झालेलं आहे. हे अराजक भयानक आहे. तेथील सत्ताधारी, तेथील पंतप्रधान, तेथील अर्थमंत्री, मंत्री, आमदार, खासदार यांना तेथील तरुण तरुणी बेदम मारहाण करत आहेत, त्यांची घरं जाळत आहेत. एवढंच नाही तर नेपाळमधील जी संसद असेल, न्यायालय असतील, मोठे मोठे कार्यालय असतील, तेथील तरुण तरुणांनी पेटून दिलेले आहेत आणि भयानक परिस्थिती निर्माण होऊन तेथील सरकार कोसळलेलं आहे. तर ही घटना का घडली आणि या अराजकतेमुळे भारतामध्ये समाज माध्यमामध्ये अनेक मंडळी, अनेक लोक आपलं म्हणणं मांडत असतात, प्रतिक्रिया देत असतात. मग फेसबुक असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, ही जी समाज माध्यमे मिळाली आहेत, काही वर्तमानपत्र असतील, तर या समाज माध्यमांमधून भारतामधील काही मंडळी या ठिकाणी व्यक्त होत असतात. महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी प्रसिद्ध अभिनेते किरण माने यांनी केलेली पोस्ट असेल किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलेली पोस्ट असेल, त्यांच्यावर तर म्हणे केसेस देखील पडलेले आहेत. तर अशी माणसं व्यक्त होऊ लागले आहेत. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून माझं स्पष्ट मत आहे की नेपाळसारखं अराजक भारतामध्ये कदापि होणार नाही. नेपाळसारखं अराजक भारतामध्ये व्हावं अशी जर कुणाची थोड्या लोकांची सुप्त भावना असेल आणि त्यांची सुप्त इच्छा असेल तर त्यांची इच्छा, त्यांची मनोकामना कधीच पुरी होऊ नये असंच सर्वांना वाटत राहील, तसेच मला देखील वाटते. तेव्हा निश्चितपणे भारतामध्ये जे शासन आहे, जे महाराष्ट्रात असेल किंवा केंद्रामध्ये असेल, खूप आनंदी आनंद आहे. सर्व जनता प्रचंड खुश आहे आणि सरकारवर काहीच नाराजी नाही, असा काही मुळीच प्रकार नाही. जनता जर खुश असती, सर्व सगळं अलबेल चाललेलं आहे आणि शासन अत्यंत योग्य धोरणं घेत आहे, तसं असतं तर मग शेतकऱ्यांच्या आत्महत्या दररोज झाल्या नसत्या. परंतु तो विषय वेगळा आहे. परंतु जसं नेपाळमध्ये अराजक झालं आहे तसं भारतात होणार नाही, हे याची कारणं मी माझ्या पद्धतीने सांगत आहे. एक तर नेपाळ हा छोटा देश आहे आणि तेथील जे मंत्री संत्री जे असतील एवढे मोठ्या प्रमाणात त्यांना एक संरक्षण नाही आणि सिक्युरिटी तेवढी एवढी स्ट्रॉंग नाही. भारतामध्ये तशी परिस्थिती नाही. भारतामध्ये नेते मंडळींना प्रचंड सिक्युरिटी आहे, त्यांचे स्वतःचे बॉडीगार्ड आहे आणि प्रचंड पोलीस बंदोबस्त असणारे कमांडो आणि या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पोलीस यंत्रणा अत्यंत स्ट्रॉंग आहे. आंदोलनं कधी कशी संपवायची, आंदोलनं कधी शमवायची, आंदोलनं कधी शांत करायची हे येथील पोलिसांना बरोबर माहीत असतं आणि भारतामधील महाराष्ट्रामधील पोलीस यंत्रणा स्ट्रॉंग आहे. त्यामुळं अशा पद्धतीचे आंदोलन होतील असं वाटत नाही. कारण लोक लिहितात की जसं त्या नेपाळमधील एका कोण अर्थमंत्री आहे, त्याला लोक पळूपळू मारत आहे, त्याला उघडा केला आहे, नागडा केला आहे आणि तो एका उंच अशा भिंतीवरून खाली गवत आहे, नदीचा किनारा आहे आणि वरून तो माणसाला उडी त्यांनी मारले, लोक त्याला मारत आहेत आणि तो जाडाजोडा माणूस, तो मंत्री आहे, राहिलेला मंत्री आहे, तो खाली दमकट आपटलेला आहे आणि नंतर उठून तो खाली गवत वगैरे असल्यामुळे त्याला फारशी इजा झाली नाही आणि त्यातूनच तो माणूस उठतो आणि नदीमध्ये तो पोहत नदीमध्ये चालला आहे आणि तिथून काही लोक उतरत आहेत, नदीमध्ये देखील त्याला मारहाण करतायत. प्रचंड म्हणजे त्याच्या बायकांना मारहाण, मुलांना मारहाण, प्रचंड एक. आणि ते ते जे कोण पंतप्रधान ओली होते ते तर पळूनच गेलेले आहेत. तर अशा प्रकृतीचं भारतामध्ये कदापि होणार नाही, कारण या ठिकाणी मंत्र्यांना प्रचंड सुरक्षितता आहे आणि एवढ्या थराला भारतातले लोक जाणार नाहीत, कारण तेवढा वेळही तरुणांच्यामध्ये नाही. आता हे झेन जे तरुण मुलं आहेत, म्हणजे 25 ते 30 वयोगटातील तरुण मुलं मुलीच अशी क्रांती करू शकतात, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. आता भारतामध्ये देखील 1977 सालामध्ये जयप्रकाश नारायणच्या नेतृत्वाखाली इंदिरा गांधींच्या विरुद्ध जे आंदोलन झालं होतं ते बिहारमधील तरुणांनी, बिहारमधील विद्यार्थ्यांनीच ते आंदोलन उभं केलं होतं आणि त्याचं एक मोठं रूप मिळालं आणि एक नेता मिळाला जयप्रकाश नारायणसारखा आणि त्यांना सर्वांनी पाठिंबा दिला आणि ते फार मोठं आंदोलन झालं. तर ते तसं आंदोलन झालं ते विद्यार्थ्यांमुळे आणि तरुण मुलामुळेच. तर नेपाळमध्ये देखील जे तरुण मुलं आहेत, 25 ते 30 वयोगटातील तरुण मुलं एकत्र आली आणि त्यांनी हे प्रचंड आंदोलन हाती घेतलं आणि प्रचंड फार मोठा कोणी नेता ते आता आंदोलन थांबवायच्या स्थितीमध्ये कुणी राहिलं नाही. तर अशा पद्धतीचं त्या तरुण मुलांनी हे त्या ठिकाणी मोठं आंदोलन केलेलं आहे. कारण असं झालं आहे की त्या ठिकाणी असणारे जे जे आता पूर्वी राजेशाही होती आणि आता लोकशाही आली, परंतु या लोकशाहीमध्ये असणारा जो पंतप्रधान आहे आणि त्या जो पंतप्रधान आहे, तिथले अर्थमंत्री आहेत, तिथले जे मंत्री आहेत, तिथले आमदार आहेत, खासदार आहेत, हे स्वतःची खूप मौज मजा करत आहेत. त्यांची मुलं परदेशामध्ये, त्यांची मुलांची मौज मजा, त्यांच्या मुलीची मौज मजा आणि मोठा थाटमाट आणि इतका आलिशान जीवन ते जगत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला नेपाळमध्ये अत्यंत गरिबी आणि तरुण मुलं मुली असतील त्यांना नोकरी नाहीत, बेरोजगारी आहे आणि कुठल्या प्रकारच्या सुविधा नाहीत. त्या ठिकाणी अत्यंत वातावरण परिस्थिती ही तरुणांच्या विरोधामध्ये गेलेली आहे. तिथं रोजगार नाही आणि अशा पद्धतीचे तिथे एक प्रचंड एक गरिबी आणि तरुणांना काम नाही आणि प्रचंड भ्रष्टाचार आणि त्यानिमित्ताने तरुणांच्यामध्ये या सगळ्या गोष्टीची जाणीव करून निर्माण निर्माण करणारा एक तिथलाच एक तरुण निर्माण झाला. आणि मग हे भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आणि ऐषारामी करणाऱ्या मंत्र्यांची जे मुलं आहेत त्यांचा थाटमाट पाहून जे तरुण तरुण मुलं मुली त्या ठिकाणी वैतागले, रागावले आणि मग ते आंदोलन उभं राहिलं. तसं भारतामध्ये आंदोलन होणार नाही असं मला वाटते. कारण भारतामध्ये जरी काही इतकं वाईट परिस्थिती म्हणजे शासनाच्या बाबतीमध्ये अनेक लोकांचे प्रश्न आहेत की सगळाच आनंदी आनंद आहे असा नाही, परंतु या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी गोरगरिबांना मोफत अन्न दिलेलं आहे किंवा अनेक गोष्टी किंवा ग्रामीण भागामध्ये घरं दिलेली आहेत. अशा छोट्या छोट्या गोष्टी नरेंद्र मोदी साहेबांनी केलेल्या आहेत. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ठिकाणी अशा आता इथे महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना, तर अशा ज्या योजना राबवलेल्या आहेत, तर मोठ्या मोठ्या निर्णयाकडे छोटे छोटे गरीब माणसं, लहान लहान म्हणजे गरीब माणसं जी आहेत ती या मोठ्या मोठ्या भ्रष्टाचार आणि मोठ्या मोठ्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. त्यांना धान्य मिळालं, त्यांना मोफत गॅस मिळाला, त्यांना शेगडी मिळाली, त्यांना गावतं मिळाली, त्यांना अवजारं मिळाली, ते बिचारे त्यात खुश असतात. आणि तरुण मुलं जे आहेत ते तरुण मुलं आंदोलन करण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत भारतामध्ये. कारण की तरुण मुलांना, तरुण मुलामुलींना, बहुजन समाजातील तरुण मुलांना देवधर्म, सण सूद आणि या राष्ट्रप्रेम आणि देशभक्ती आणि या सगळ्यामध्ये गुंतवले असल्यामुळे बहुजन समाजातली तरुण मुलं मुली या ज्वलंत प्रश्नाकडे त्यांना लक्ष द्यायला वेळ नाही. कारण त्यांना धार्मिक कार्यामध्ये आणि देवधर्मामध्ये आणि एक हिंदुत्वाच्या प्रश्नावर संपूर्ण त्यांना गुरफटल्यामुळे ते जिवंत ते माणसांच्या दर्दवरच्या जिवंत माणसांच्या दर्दवरच्या ज्वलंत प्रश्नाकडे लक्ष द्यायला बहुजन समाजातील तरुण तरुणी तयार नाहीत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये अशा प्रकारचं आंदोलन मुळीच होणार नाही आणि तशा पद्धतीचं अराजक निर्माण करणारं आंदोलन होऊ नये असंच मला वाटतं आणि अनेक मंडळींना तसंच वाटतं. आणि या ठिकाणी अनेक मंडळींना असं वाटतं की भारतामध्ये, कारण अशा प्रकारे पोस्ट येतात, त्या मंत्र्याला लोक पळपळ मारतायत आणि मग लोक खाली लिहितात, तुम्हाला भारतामधील कुठल्या नेत्याला असं मारावंसे वाटतं, अशा काहीतरी पोस्ट येतात. किंवा तिथली जनता, तिथले जे आंदोलक आहेत ते घरामध्ये घुसलेले आहेत आणि त्या बंगल्यामध्ये, त्या घरामध्ये ज्या तिजोऱ्या फोडल्या आहेत आणि तो जो पैसा आहे तो खाली उधळत आहेत लोकांच्यावर. तर तिथं असं लिहिलं जातं आहे भारतामध्ये की तुम्ही कुठल्या नेत्याच्या घरामधील पैसा असा उधळाल, तर असं काही मुळीच होणार नाही भारतामध्ये. कारण भारतामध्ये पोलीस यंत्रणा असेल आणि मिलिटरी असेल ही अत्यंत स्ट्रॉंग आहे. तेव्हा अशा पद्धतीचे अराजक भारतामध्ये होणार नाही. परंतु लोकांचं असं म्हणणं आहे की येथील शासनाने जे आजूबाजूला ज्या घटना घडत आहेत तेथील सरकारच्या विरोधामध्ये त्याच्याकडे लक्ष देऊन अधिकाधिक सुधारणा कराव्यात आणि अधिकाधिक लोकांची कामं करावेत, ही अपेक्षा लोकांची असणं हा काय गुन्हा नाही. जर लोक म्हणाले की भारतामध्ये असं अराजक होईल तेव्हा मंत्र्या संत्र्यांनी सावधान व्हा, तर अशा म्हणणाऱ्याला देशद्रोही म्हणू नये सरकारने. तर सरकारने बाकी शेजारील राष्ट्रामध्ये असणारे अराजक आहे ते लक्षात घेऊन अधिकाधिक चांगलं काम, गोरगरिबांचे सेवा, गोरगरिबांना अधिकाधिक कशी मदत होईल यासाठी सरकारने लक्ष दिलं पाहिजे. आणि यापुढील काळामध्ये मायबाप सरकार हे त्याप्रमाणे लक्ष देईल असं मला वाटतं. बंधू आणि भगिनी, यामध्ये केवळ रोजगारी, बेरोजगारी आणि त्यातील भ्रष्टाचार हेच नाही, तर त्या ठिकाणी प्रश्न आणखीन एक आहे की जो मनुवाद आहे, जो हिंदुत्ववादी वाद आहे, जो मनुवाद आहे तो देखील त्या ठिकाणी झालेला आहे. त्याचंही थोडंसं कारण आहे, हे लक्षात घ्या. कारण त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या प्रमुख जी पदं आहेत, जे पंतप्रधान असेल, राष्ट्रपती असेल, अर्थमंत्री असेल, मंत्री असतील, जे न्यायाधीश असतील, ते सर्व ब्राह्मण आहेत, हे लक्षात घ्या. या ठिकाणी ब्राह्मण या जातीला विरोध नाही किंवा ब्राह्मणांना विरोध नाही, तर ब्राह्मण्यवादाला विरोध आहे. तर जसं भारतामध्ये तसंच आहे, तसंच तिथे नेपाळमध्ये आहे. आणि त्या ठिकाणी जसं इकडे हिंदुत्ववादी संघटना अशा पद्धतीचं म्हणजे हिंदू राष्ट्र बनवायची त्यांची जी मनोकामना आहे त्या त्या पद्धतीने त्यांचं एक समाज माध्यमाच्यामधून किंवा त्यांचं एक सुप्त काम चालू असतं, त्यांचं एक धोरण आहे 125 वर्षापासून काही हिंदू राष्ट्र बनवायचं आहे. परंतु तसंच त्या नेपाळमध्ये देखील हिंदू राष्ट्र बनवायचं आणि तेथील पंतप्रधान असतील, तिथले जे सत्ताधीश होते ते सगळे ब्राह्मण होते. ब्राह्मण या व्यक्तिगत ब्राह्मण या जातीचं मी उल्लेख करत नाही, तर ब्राह्मण्यवाद त्या ठिकाणी ते रुजू पाहत होते आणि मनुस्मृतीचं राज्य त्या ठिकाणी आणू शकते आणि नेपाळ हे हिंदू राष्ट्र आहे असं त्या ठिकाणी ते घोषणा करत होते आणि तशा पद्धतीने त्यांची व्यूहरचना चालली होती. हेही कारण आहे या अराजकाच्या मागे. कारण नेपाळमध्ये बरेचशी जनता ही बौद्ध समाजाची आहे. बौद्ध धर्मी त्या ठिकाणी गौतम बुद्धाचा जन्म झाला आहे नेपाळच्या भूमीमध्ये, तेव्हा तिथे बौद्ध धर्मी देखील आहेत. पण तेथील सत्ताधीश हे आम्हाला हिंदू राष्ट्र असं बनवायचं आहे हे देखील म्हणत होते. तर या ठिकाणी माझं असं म्हणणं आहे की जब तक सूरज चांद रहेगा तब तक भारत में और नेपाल में कभी भी हिंदू राष्ट्र नहीं बनेगा.
हे माझं शेवटचं वाक्य आहे. तर बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी अराजकाची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, ती अराजकाची परिस्थिती ती त्या ठिकाणी असणाऱ्या जातीवादामुळे झालेली आहे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या मनुवाद्यामुळे झालेले आहे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या जे हिंदू राष्ट्र बनवायला चालले होते सत्ताधीश, हे एक कारण आहे. आणि त्यांचा भ्रष्टाचार, त्यांची मौजमजा आणि त्या ठिकाणी असणारी गरिबी, त्याच ठिकाणी असणारी बेरोजगारी आणि त्या ठिकाणी असणाऱ्या गोरगरिबांना कुठल्याही सोयीसुविधा मिळत नव्हत्या, म्हणून हे अराजक अराजक झालेलं आहे. तशी परिस्थिती भारतामध्ये नाही. तर भारतामध्ये देखील फारच अलबेल आहे असं मला मुळीच म्हणायचं नाही, परंतु नेपाळसारखं अराजक भारतामध्ये कदापि होणार नाही आणि तसं नेपाळसारखं अराजक भारतामध्ये होऊ नये हीच इच्छा सर्वांनी व्यक्त केली पाहिजे. तेव्हा अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तर आपल्याला या संदर्भामध्ये काय वाटतं, आपण निश्चितपणे कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तेव्हा माझ्या या व्हिडिओला आपण लाईक करा आणि आपण जर पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या समयक्रांती यूट्यूब चॅनल या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, अशा पद्धतीची विनंती करतो. धन्यवाद.